नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो. मनुष्य ही भगवान का अवतार है. मनुष्यामध्ये आपण भगवंत पाहत आहे, कारण की आपल्याला धर्म शिकवतो. धर्म मोठा की कर्म मोठा? कारण की आपण कर्मही करत असतो आणि धर्मही करत असतो. आणि एखाद्याने विचारलं की कर्म मोठं की धर्म मोठं? कर्म म्हणजे काय? सकाळी आपल्याला अंघोळ करायला लावतात, कर्म आहे ते आपलं. आंघोळ झाल्यानंतर देवाची पूजा करणं हा एक आपला कर्म आहे. नंतर आपण अन्न ग्रहण करणं, चहा पिणं हे सुद्धा आपलं कर्म आहे. कोणी दारू पितं हा त्याचा कर्म आहे. कोणी खोटं बोलतं हा त्याचा कर्म आहे. कोणी अत्याचार करतं हा सुद्धा त्याचा कर्म आहे. मग कर्मामध्ये जर एवढ्या गोष्टी आहेत, मग धर्म आपल्याला शिकवतो की काय करायचं आणि काय नाही करायचं. तर धर्म शिकवतो की तुम्ही देवाची पूजा करायची, खोटं बोलायचं नाही, आपली धर्माची रक्षा करायची, सत्य बोलायचं, आपल्या आई बहीण यांची रक्षा करायची, आपल्या मातेचं चरण पकडायचं, हे आपल्याला धर्म शिकवतं. आणि सर्वात मोठी गोष्ट आहे, आता महाराजांनी सुद्धा आपल्याला सांगितलं की ख्रिस्तीकरण, कारण की आपले हिंदू खूप भाविक असतात. कोणी दोन गोष्टी सांगितल्या त्याच्या मागे लगेच पळतात, का की आपला धर्म सुद्धा सोडून देता. सर्वात मोठा धर्म आपला हिंदू धर्म आहे. आणि जाती तर आपल्या भरपूर आहेत, असंख्य आहेत, माळी, पाटील, कोळी, आदिवासी, जय भीम, असंख्य जाती आहेत, पण आपण हिंदू आहे. प्रत्येकाच्या मुखामध्ये आपला हिंदू हा धर्म पाहिजे. हिंदू आहे तर आपण आहे. आता माझ्याकडे कल्याणमधली एक मुलगी आली होती, तिचे आई वडील घेऊन.